विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी ही योजना समजून घेणार आहोत, जिला आपण PM किसान पॉप्युलरली म्हणतो. ही योजना मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चर आणि फार्मर वेलफेअर, केंद्र सरकार याद्वारे चालवली जाते. ही योजना कृषी उत्पन्न समर्थन योजना आहे. उत्पन्न समर्थन ही योजना 1 डिसेंबर 2018पासून आपल्या देशामध्ये लागू झाली. या योजनेची उद्दिष्टे याप्रमाणे आहेत. आपल्या देशातील सर्व लघु व सीमांत, लघु म्हणजे ज्यांच्याकडं 2.5 एकरपर्यंत शेती आहे आणि सीमांत म्हणजे ज्यांच्याकडं 5 एकरपर्यंत शेती आहे, त्यांना आर्थिक सहाय्य, 5 एकरपेक्षा जास्त शेती असल्यावर ही योजना लागू त्या शेतकऱ्याला लागू होत नाही. या योजनेमुळं कृषी इनपुट्स म्हणजे बियाणं किंवा शेतकऱ्याला लागणारी खते, कीटकनाशके इत्यादी करता आर्थिक मदत होते. यातून उत्पादन खर्च शेतकऱ्याचा कमी होतो, त्याला बियाणं, खतं आणि मजुरी याच्याकरता सहाय्य मिळतं. यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था म्हणजेच रुरल इकॉनॉमीमध्ये स्टॅबिलिटी तयार होते. म्हणजे शेतकऱ्याला दुष्काळ किंवा पूरपरिस्थिती यावेळेस ज्या अडचणी येतात त्यातून त्याला सावरायचा चान्स तयार होतो. यामध्ये लाभार्थी जे आपण बघितलं लघु व सीमांत शेतकरी, 2 हेक्टर म्हणजे 5 एकर पर्यंत शेती त्या शेतकऱ्याला लागू होते योजना. एका वर्षाचा आर्थिक सहाय्य आहे 6,000 रुपये पर इयर. हे 3 टप्प्यात विभागून मिळतं, म्हणजे प्रत्येक वेळेस 2,000 रुपये प्रत्येक क्वार्टरला, म्हणजे प्रत्येक 4 महिन्यात त्याला 2,000 रुपये शेतकऱ्याला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे, म्हणजे फायनान्शियल इन्क्लुजन जी कन्सेप्ट 2014, 15 ऑगस्ट 2014पासून जे बँक आणि आधार वगैरे ते जे लिंकिंग चालू झालं, त्याचा हा पुढचा टप्पा आपण म्हणू शकतो. यामध्ये सर्व जो पैसा आहे तो केंद्र सरकार 100% देते. यामध्ये महाराष्ट्रात 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी लाभ घेत आहेत PM किसान योजनेचा. या योजनेचे फायदे आपण बघावं. यामध्ये कर्ज, शेतकरी, महाराष्ट्रीयन शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या वगैरे करतो, टोकाचा निर्णय घेतो, त्याच्यामध्ये कर्जवरचं अवलंबित्व कमी होईल, कारण की शेतकऱ्याला पीक उभारणीसाठी केंद्र सरकारकडून डायरेक्टली त्याच्या खात्यात पैसे मिळत आहेत. याच्यामुळं ग्रामीण भागात राहणीमान सुधारते शेतकऱ्याचं आणि खरेदी शक्ती म्हणजे चांगलं बियाणं, खते आणि योग्य वेळेस मजूर लावून तो कामं करून घेऊ शकतो. आणि DBTमुळे काय होतं आहे, ट्रान्सपरन्सी आणि भ्रष्टाचारात कमी होते आणि पारदर्शकता वाढते. यामध्ये शेतीसाठी तातडीची नियमित रक्कम येते, त्याला शुअर शॉट रक्कम येते एकरी, त्याच्यामुळं तो प्लॅन करू शकतो बऱ्यापैकी शेतीचं. यामध्ये आधार आणि बँक अकाउंट लिंकिंग ही कंपल्सरी आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. eKYC प्रक्रिया, eKYC म्हणजे तो पर्टिक्युलर शेतकरी, त्याचा आधार, त्याचं बँक अकाउंट, हे सगळं तो वैयक्तिक शेतकरीच आहे का. आता आपण ॲग्रीस्टॅक ही स्कीम बघितली, ॲग्रीस्टॅकला पण eKYC अनिवार्य केलेली आहे, कारण की शेतकरी, त्याचा सातबारा, त्याचा आधार कार्ड, त्याचं बँक अकाउंट याला लिंक करून या योजना सगळ्या आपल्या शेतकऱ्यांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवल्या जात आहेत. याच्या पुढं PM किसान मोबाईल ॲप पण लॉन्च झालेले आहे, तुम्ही बघू शकता, त्याच्या थ्रू ही योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते. याच्या पुढं चालतोय आपण राष्ट्रीय कृषी विकास योजना, फार महत्त्वाची योजना आहे. 2006-7पासून ही योजना लागू झालेली आहे. अजून पण थोडे मॉडिफिकेशन घेऊन ती पुढं जाते. तर ही कॅफेटेरिया स्कीम म्हटली जाते की अनेक स्कीम याच्यामध्ये एकत्र झाल्यात आणि ही सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम आहे. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये जे आपल्या देशातले वेगवेगळे राज्य आहे त्यांना कृषी आणि संबंधित क्षेत्रामध्ये गुंतवणुकीस प्रोत्साहन दिलं जातं. म्हणजे राज्यांच्या ज्या स्कीम आहेत त्यांना सपोर्ट केला जातो आणि राज्यांना फ्रीडम दिलं जातं की तुम्ही तुमच्या एरियातले, राज्यांमधले वेगवेगळे पिकं, जे तिथलं वातावरण, तिथल्या शेतकऱ्यांच्या गरजा त्याप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीनं राज्यांना फ्रीडम दिलं जातं की तुम्ही ही योजना कशा पद्धतीनं पाहिजे तुम्हाला. त्याच्यामध्ये प्रायोरिटीज राज्य ठरवतात आणि त्या त्या राज्यातल्या ज्या वातावरण, हवामान त्याच्या कंडिशनप्रमाणे फ्लेक्झिबिलिटी सगळ्यात महत्त्वाची. बऱ्याचशा योजनामध्ये काय असतं, क्रायटेरिया ठरवलेला असतो, त्याच्यात बसायला लागतं राज्याला, शेतकऱ्यांना, बेनिफिशरीला. पण तुम्ही या योजनेत बघू शकता याच्यामध्ये हा क्रायटेरिया फार शिथिल केलेला आहे. याच्या पुढे जाऊयात आपण. याचं उद्दिष्ट तुम्ही बघू शकता, प्री आणि पोस्ट हार्वेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे आधारभूत सुविधा तयार करायच्या, म्हणजे पीक काढण्याच्या आधी ज्या सुविधा लागतात आणि नंतर ज्या सुविधा लागतात त्या दोन्ही पण तयार करण्यावर भर आहे. आणि जसं शेतकऱ्यांची गरज आहे तसं फ्लेक्झिबल इम्प्लिमेंटेशन या योजनेत होते. या योजनेला पुढं नाव दिलं गेलं राष्ट्रीय कृषी विकास योजना रफ्तार. रफ्तार हे नाव दिलं गेलं काही वर्षापूर्वी. त्याच्यात काय झालं आहे, व्हॅल्यू चेन ॲडिशन म्हणजे शेतकऱ्याचं जे फायनल प्रॉडक्ट येतं आहे त्याच्यावर प्रोसेस करायचं आणि त्याच्यातून त्याचं उत्पादनाची व्हॅल्यू वाढवायची. त्याच्यानंतर पुढं इन्कम जनरेटिंग ॲक्टिव्हिटीजवर भर द्यायचा आहे, म्हणजे स्किल डेव्हलपमेंट, एम्प्लॉयमेंट हे जनरेट झालं पाहिजे या बिझनेस मॉडेलमधून. त्याच्यानंतर या योजनेच्या वेगवेगळ्या सब स्कीम्स आहेत, त्या आपण पुढं बघतोय. या योजनेचा प्रमुख उद्देश म्हणजे वेगवेगळ्या राज्याच्या ज्या योजना आहे, कृषी योजना, त्यांचं एकत्रीकरण करायचं, म्हणजे त्यांचं इंटिग्रेशन करायचं. त्यामध्ये काय करायचं? स्थानिक गरजा बघायच्या, त्या शेतकऱ्याच्या, त्या राज्याच्या काय गरजा आहे, काय प्रायोरिटी आहे, ते बघून मग इम्प्लिमेंटेशन ठरवायचं. आता ही सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम आहे. त्याच्यामध्ये सेंट्रली स्पॉन्सर्ड असल्यामुळं 40, 60 आणि 40% हा वाटा आहे. जे म्हणजे केंद्र 60%, राज्य 40%. आणि जे हिमालयन आणि पूर्वेतले राज्य आहे, जे सेवन सिस्टर म्हणतो आपण, आसाम, अरुणाचल, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि सिक्कीम, हे सेवन सिस्टर्स प्लस हे 10% ते राज्य देणार आणि 90% केंद्र सरकार देणार इथं. म्हणजे जे हिमालयन आणि नॉर्थ ईस्ट राज्य आहे ते फक्त 10% देत आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या उपयोजना आहे कशा तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये ज्या उपयोजना आहेत त्या तुम्ही बघा. याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आणि आसेट निर्माण करण्यासाठी उपयोजना आहेत, लाँग टर्म इन्फ्रास्ट्रक्चर आणि आसेट. त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन प्रोडक्शन प्रोजेक्ट्स आपण वरती बघितलं. याच्यामध्ये इनोव्हेशन म्हणजे नवीन निर्मिती आणि ॲग्री एंटरप्रिनर. आपण आजवर इंडस्ट्रियलिस्ट करता जसं entrepreneurship, Startup India, Standup India ज्या स्कीम बनवल्या, तिथं ही राष्ट्रीय कृषी विकास योजना रफ्तार काय करते? शेतकऱ्यालाच तुम्ही बिझनेस पण बनवायचं मॉडेल चाललं आहे इथे, हे लक्षात घ्या. याच्यामध्ये स्टेट आणि डिस्ट्रिक्टचे वेगवेगळे जे प्लॅन आहे ते बनवले जातात. स्टेट लेवलवर, डिस्ट्रिक्ट लेवलवर योजनेचे प्लॅन बनतात. त्याला स्टेट लेवल सँक्शनिंग कमिटी असते, ती हे प्रोजेक्ट सँक्शन करते आणि पुढं मंजुरी देते. त्याच्यामुळे राज्यांना खूप मोठं फ्रीडम दिलेलं आहे या योजनेमध्ये, तुम्ही बघू शकता. याच्या सगळ्यात मोठं हे दोन मुद्दे लक्षात ठेवा, जसं जेव्हा तुम्हाला MPSC Prelims आणि मेन्सला मेनली ही स्कीम तुम्हाला महत्त्वाची ठरू शकते. त्यामध्ये तुम्हाला मेन्शन करायला लागेल की कृषी आणि संबंधित म्हणजे ॲग्रिकल्चर, त्याच्यात नंतर लाईव्ह स्टॉक डेव्हलपमेंट म्हणजे पशुपालन आलं, पोल्ट्री आलं, पिगेरी आलं, वेगवेगळे जे क्षेत्र आहेत, दुधाचं क्षेत्र किंवा बाकीचे क्षेत्र आहे, ॲग्रिकल्चर, अलाइड, वेटरनरी वगैरे, त्याचा समग्र विकास करायचा आहे कृषी आणि संबंधित क्षेत्र. आणि स्थानिक पातळीवर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवलवर, स्टेट लेवलवर स्थानिक पातळीवर कृषी विकासाचं लवचिकतेनं नियोजन करायचं. त्याच्याकरता आपण या व्हिडिओमध्ये दोन योजना बघितल्यात. एकतर PM किसान म्हणजे सन्मान निधी आणि ही राष्ट्रीय कृषी विकास योजना आहे. Thank you.